बुलेटिनची सुरुवात आपण करणार आहोत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी घेतलेल्या एका नव्या निर्णयाची. कालची औरंगाबाद मधली सभा झाल्याच्या नंतर राज ठाकरेंनी आज एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, तो म्हणजे उद्या राज्यभर मनसैनिक जी महाआरती करणार होते ती महाआरती रद्द करण्यात आलेली आहे. मनसेकडून संपूर्ण राज्यभरात होणारी ही महाआरती अखेर उद्याच्यासाठी रद्द करण्यात आलेली आहे. राज ठाकरेंनी ईदच्या निमित्तानं कोणाच्याही सणात बाधा आणू नका असं आवाहन करत मनसैनिकांना उद्या आरती न करण्याचं आवाहन केलंय. आपल्याला कोणाच्याही सणात कुठलीही बाधा आणायची नसल्याचं raj thackeray म्हणाले. तसंच पुढे काय करायचं याबद्दल ट्वीटमधून स्पष्ट करेन असंही raj thackeray म्हणाले. बघा raj thackeray काय म्हणालेत आपल्या ट्वीटमध्ये. उद्या ईद आहे, मुस्लिम समाजाचा सण हा आनंदानं साजरा व्हावा. आधी ठरल्याप्रमाणे अक्षय तृतीया या आपल्या सणाच्या निमित्तानं कुठेही आरत्या करू नका. आपल्याला कोणाच्याही सणात बाधा कोणतीही आणायची नाहीये. भोंग्यांचा विषय हा धार्मिक नसून सामाजिक आहे आणि त्याबाबत आपण पुढे नेमकं काय करायचं हे मी उद्या माझ्या ट्विटरद्वारे मांडेन असंही raj thackeray म्हणाले. दरम्यान raj thackeray यांनी आदेश दिल्यानंतर मनसैनिक त्याचं पालन करणार आहेत आणि उद्या राज्यात कुठेही महाआरती मनसेकडून होणार नाही हे आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ठाण्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी हे स्पष्ट केलंय.
उद्या ईद असल्यामुळे एक मोठा बंदोबस्त तिकडे लागणारच आहे. त्याच्यासोबत जर आम्ही आमची आरती ठेवली तर तो देखील एक ताण पोलिसांवर पडणार होता. त्याच्यासोबत राजसाहेब पहिल्या दिवसापासून सतत सांगतायत की तीन तारीख होऊ द्या, तीन तारखेला ईद आहे, ईद हा त्यांचा सगळ्यात मोठा सण असतो, तो ते तो त्यांना साजरा करू द्या. चार तारखेपासून जर भोंगे नाही उतरले तर आम्ही हनुमान चालीसा लावू, अशी राजसाहेबांची पहिल्या दिवसापासून भूमिका होती. सो उद्या कुठल्याही प्रकारचा वाद नको, पोलिसांवर कुठल्याही प्रक पोलिसांवर कुठल्याही प्रकारचा ताण नको, म्हणून उद्याचा जो एक दिवस आहे तो आम्ही शांत बसणार आहोत, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करणार आहोत.
दरम्यान मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी एक अल्टिमेटम दिला. तीन तारखेपर्यंत जर मशिदींवरचे भोंगे खाली उतरवले गेले नाही तर मग त्याच्यासमोर हनुमान चालीसा लावली जाईल अशा प्रकारचं एक थेट इशाराच त्यांनी दिलेला होता कालच्या सभेमध्ये. काय म्हणाले होते raj thackeray, ऐकूयात आपण.
माझ्या देशातल्या सर्व देशवासियांना, माझी सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, जर हे तीन तारखेपर्यंत ऐकले नाही, चार तारखेला हनुमान चालीसा प्रत्येक ठिकाणी मला ऐकू आलंच पाहिजे.
पोलिसांकडनं वाटल्यास रीतसर परवानगी घ्या, लाऊडस्पीकरची परवानगी घ्या, त्यांना द्यावीच लागते. पण ती परवानगी घेऊन आपण या सगळ्या गोष्टी जोरात कराल आणि सामाजिक दृष्ट्या हा इतके वर्षाचा प्रलंबित प्रश्न हा कायमचा निकाली लागेल, याच्यासाठी सगळ्यांनी आपण हातभार लावावा ही नम्र विनंती करतो.
raj thackeray यांनी घेतलेल्या कालच्या या भूमिकेच्या नंतर राज्याच्या राजकारणात त्याचे तीव्र पडसाद उमटतायत. महाविकास आघाडी सरकारमधल्या सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी raj thackeray यांच्यावर तुफान हल्ला चढवलाय.
अगर कहीं मस्जिदों में लाउड स्पीकर की कहीं गड़बड़ी है, इलीगलिटी है, तो सरकार बात करे ना, सरकार बुलाए इम-, इमाम लोगों को, सरकार बुलाए मौलानाओं को, मुस्लिम संगठन को और बात करे, उसमें जो भी चीजें हैं वो कमी पूरी की जाएंगी. लेकिन सिर्फ मस्जिदों पे क्यों? कि लाउड स्पीकर सिर्फ मस्जिदों पे नहीं बजता है, लाउड स्पीकर पचास सौ जगह पे बजता है, जिसकी वजह से बहुत ज्यादा, अ, उसका पोल्यूशन होता है, ध्वनि पोल्यूशन होता है. उस पर ये लोग सिर्फ और सिर्फ ये राजनीति में जिनको जनता ने बिल्कुल धुतकार दिया है, वो लोग अपनी जगह तलाश कर रहे हैं और वो चाहते हैं किसी तरह से भी हम जो है वापस आ जाएं.
पेक्षा महत्त्वाचे विषय देशामध्ये आहेत. या भोंग्यांमागची इलेक्ट्रिसिटी कोणाची आहे, पॉवर कोणाची आहे या भोंग्यांना, हे देशाला माहिती आहे. हे हिंदुत्व नाही, हा कायद्याचा चौकटीतला विषय आहे. आम्ही स्वतः या मताचे आहोत की भोंग्यांमुळे लोकांना त्रास होऊ नये. आम्ही त्याच्याविरुद्ध आंदोलनं केलेली आहेत, लढाई केलेली आहे आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिलेले आहेत. या देशात जर कायद्याचं राज्य असेल तर प्रत्येकानं कायद्याचं पालन केलं पाहिजे.
पद्धतीनं बेरोजगारी वाढलेली आहे. बेरोजगारांचा प्रश्न एवढा भयंकर वाढला आहे, ते सोडता खरंच भोंगे कुठले लावल्याने आणि काढण्याने तर आजच्या तरुणाईला भाकर मिळणार आहे का, नोकरी मिळणार आहे का? कुठेतरी आज विकासाचा गाडा हा प्रगत महाराष्ट्र म्हणून सबंध देश बघतो, आणखीन प्रगतीकडे वाटचाल करणार आहे का? असं जर त्या एका प्रश्नावरती सोडून जर.
धर्म समभाव आहे. मस्जिदीला सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते संरक्षण देतील, मंदिराला देतील, आमच्या बुद्धविहाराला देतील. आम्हाला सर्व धर्म समभाव करायचा आहे. मला एक गोष्ट इथे सांगायचं आहे raj thackeray साहेबांना की राज की बा आदरणीय बाळासाहेब ठाकरे सुद्धा एवढे कट्टर नव्हते, ते सुद्धा मार्ग काढायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाडा विद्यापीठाचा जो प्रश्न चिघळला होता त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे, दादासाहेब रासू गवई, शरद पवार एकत्रित बसले आणि मार्ग काढला. अशा प्रकारचे मार्ग काढले पाहिजे. अशा प्रकारचे raj thackeray साहेबांनी सुद्धा मार्ग काढला पाहिजे, ज्या आपल्या काकांचा त्यांनी अनुसरण केलं अनुसरण केलं पाहिजे.
दरम्यान raj thackeray यांनी भोंग्याचा मुद्दा हाती घेतला आणि त्यानंतर राजकीय पडसाद हे सगळे उमटतायत. या सगळ्या मुद्द्यावरती पहिल्यांदाच राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. पूजा करा पण भोंग्याच्या संदर्भातला निर्णय तुमचा आहे असं म्हणत त्यांनी हा जो चेंडू आहे तो सामान्यांच्या कोर्टात टोलवलाय.
हम सब लोग सौभाग्यशाली हैं. हम लोग पूजा करते हैं, पाठ करते हैं, किसके लिए करते हैं? पुण्य कमाने के लिए करते हैं ना, करते हैं सब लोग. क्यों करते हैं? पुण्य कमाने के लिए. आप पूजा पाठ करो, बहुत अच्छी बात, और ज्यादा करो, हा? उसमें जैसा अजित दादा कहते हैं, भोगा लगाओ ना लगाओ, आपका मामला मैं नहीं बोलूंगा, <laughs> उसमें मैं क्या बोलूं.
तेव्हा भोंग्याच्या मुद्द्यावरून हे सगळं राजकारण सुरू असताना मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भूमिकेवर त्यांचे पुतणे राज्याचे मंत्री आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली आहे. आम्ही लोकांच्या चुली पेटवण्याचं काम करतोय, बाकीचे लोक घरं पेटवण्याचं काम करतायत असं म्हणत अप्रत्यक्षरित्या त्यांनी राज ठाकरेंवर कठोर टीका केली आहे.
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण बघा, दोन वेगळ्या बाजूंमध्ये फरक स्पष्ट आहे. महाविकास आघाडी सरकार जे आहे ते काम करत आहे. कुठे हॉस्पिटल, कुठे शाळा, कुठे रस्ता असेल, शेतकऱ्यांसाठी काहीतरी असेल, नागरिकांसाठी काहीतरी असेल, हे आम्ही विकास कामं आणि शाश्वत विकासाची कामं करतोय. चूल पेटवण्याचं काम करतोय, बेरोजगारी कमी करण्याचा प्रयत्न करतोय. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष जो आहे तो भांडणं कशी लावू शकेल, आपला देश अजून विखुरला कसं जाऊ शकेल, समाज कसा विखुरला जाऊ शकेल आणि घर पेटवण्याचं काम करतोय.
यानंतर बातमी आणखी एका राजकीय वादाची आहे. काल मुंबईमध्ये भाजपची बूस्टर सभा झाली आणि या सभेच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेवर जोरदार हल्ला चढवला. देवेंद्र फडणवीस यांनी राम मंदिरावरून शिवसेनेवरती टीका केली. बाबरी पडली तेव्हा तुम्ही कुठे होता असा थेट सवाल फडणवीसांनी उपस्थित केला.
भोंगे काढायला सांगितले तर हातभर फाटली आणि हे सांगतात आम्ही बाबरी मस्जिद पाडली. हे म्हणतात आम्ही बाबरी मस्जिद पाडली आणि मग सवाल विचारतात तो बाबरी ढाचा, मी तर त्याला मशीद मानत नाही, तो ढाचा होता, कोणी हिंदू कधी मशीद पाडू शकत नाही. तो ढाचा होता, पारतंत्र्याचा ढाचा होता, तो परकीय आक्रांत्याचा ढाचा होता. तो ढाचा पाडण्याचं काम अभिमानानं सांगतो आम्ही केलं. अरे तुम्ही विचारता, माझा तुम्हाला सवाल आहे, तुम्ही सांगा तो ढाचा पडला त्यावेळी तुम्ही कुठे होतात? मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो, होय मी तो ढाचा पाडण्याकरता त्याच ठिकाणी होतो.
देवेंद्र फडणवीस यांनी अगदी तिखट शब्दामध्ये हल्ला चढवला शिवसेनेवरती. त्यानंतर स्वाभाविकपणे शिवसेनेकडून सुद्धा त्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं.
सीबीआयने तपास केला सगळ्या प्रकरणाचा. सीबीआयनं केलेल्या तपासाची पानं ह्या लोकांनी तपासावी, केंद्रीय गुप्तचर खात्याचा अहवाल तपासावा. त्यात हे जे अज्ञानी लोक आहेत सगळे, शिवसेना कुठे आहे असं विचारणारे, त्यांना कळेल की त्यावेळेला नक्की शिवसेना कुठे होती आणि शिवसेना काय करत होती.
शिवसेना प्रमुख यांनी स्वतः सांगितलं, होय ते वरचं घुमट आणि ते हे माझ्या शिवसैनिकांनी पाडलंय. मग तेव्हा का ना तुमच्या ह्या आता ज्या काय उघडतायत ते तेव्हा का नाही उघडली?
भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आमच्या गुलमंडीचा दयाराम बसे सुद्धा होते तिथे. ह्या म्हणजे यांनी देवेंद्रनी त्यांना विचारावं, मग आरोप करावे की शिवसेनेचं कोणीच नव्हतं म्हणून. ज्यावेळेस ढाचा पडला त्यावेळेस देवेंद्र फडणवीस वीस बावीस वर्षाचे होते. त्याच्या आधी समजा ज्यावेळेस ते जेलमध्ये गेले असं म्हणतात ते त्यावेळेस अठरा वर्षाचे होते. हे खरंच गेले होते का? आता ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिलं तर आम्ही तिथे मग कारसेवा करताना कारसेवा करायला लागलो, सगळे मलबा हटवला. मी माझ्या हाताने माझी आम्ही सगळे मिळून कार्यकर्ते ते रामललाची मूर्ती तिथे ठेवली.
raj thackeray यांनी काल औरंगाबादमधल्या सभेत एका नव्या वादाला तोंड फोडलं. हा वाद होता रायगडावरच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या संदर्भातला आणि ते स्मारक जे आहे ते लोकमान्य टिळकांनी उभं केलं अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एकच चर्चेला उधाण आलं. विरोधकांनी raj thackeray यांच्या या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
शोधली तेव्हा लोकमान्य टिळक फक्त तेरा वर्षाचे होते आणि त्यांनी ज्या वेळेला हे काम सुरू केलं, लोकमान्य टिळकांनी सुद्धा नंतर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी तिथे आणखी चांगली बांधावी यासाठी एक फंड काढला. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ निधी या नावाने हा निधी गोळा केला. त्यावेळची शाहू महाराजांनी सुद्धा त्यांना निधी दिला, टिळकांना मदत केली. पण आपल्या उभ्या हयातीत लोकमान्य टिळकांनी एक खडा सुद्धा तिथं बसवला नाही. फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी ह्या टिळक टिळकांच्या स्मारक समितीला पत्र देऊन स्मारकाबद्दल विचारणा केली की पैशाचं काय झालं, आणि मग असं कळलं की ज्या बँकेमध्ये ते सगळे पैसे ठेवले होते ती म्हणे बँकच बुडाली.
लोकमान्य टिळकांनी डेक्कन बँकेमध्ये हे सगळे पैसे जमा केले होते आणि डेक्कन बँक बुडली असं त्यांनी नंतर जाहीर करून टाकलं.
ब्रिटिश तेव्हापर्यंत पूर्ण राज्य व्यवस्थेचे सारथी झाले होते, त्यांनी ताब्यात घेतलं होतं. एकोणीसशे सव्वीसला टिळकांनी स्थापन केलेली समिती समी समाधी जीर्णोद्धार समिती ह्यांच्याशी ब्रिटिशांनी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर बांधणार नसाल तर आम्हाला ती बांधायची आहे, कारण का आमच्यावरती शिवभक्तांचा, शिवाजी महाराजांच्या भक्तांचा प्रचंड प्रेशर आहे. आणि म्हणून ब्रिटिश त्यावेळेसचे आणि शिवाजी जीर्णोद्धार समिती ह्यांनी मिळून ब्रिटिशांच्या इंजिनियर्सच्या साह्याने ती समाधी बांधली एकोणीसशे सव्वीस सत्तावीस मध्ये.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी शिवाजी फंड या नावाने पैसे गोळा केले. त्या पैशाचं पुढे काय झालं? कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी टिळकांनी पैसे जमवले, ते डेक्कन बँकेमध्ये ठेवले, काही पैसे रायगड उत्सवासाठी खर्च केले, परंतु समाधीसाठी, समाधीच्या जीर्णोद्धारासाठी टिळकांनी एक रुपयाही खर्च केलेला नाही. हा इतिहास आहे, हे लिखित आहे.
दरम्यान मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भाषणावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सडकून टीका केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी आमची सुपारी घेतली, आता आमच्यासाठी सुपारी घेतल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ ते बोलत होते, आता तिकडची सुपारी घेतली अशी घणाघाती टीका उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली आहे. रामदास आठवले, राजू शेट्टी यांनी देखील पवार साहेब जातीयवादी नाहीत यातून राज ठाकरेंना उत्तर मिळालं असेल असंही अजित पवार म्हणाले.
त्याच्यामध्ये जर एखादं दादांत खोटं बोलत असेल तर त्याच्या बोलण्याला फार महत्व द्यायचं काय कारण? आपली हा लोकसभेच्या वेळेस आपली सुपारी घेतली होती, आता तिकडे म्हणजे आपली म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या सपोर्टनी ते बोलत होते. सुपारी घेतली नव्हती, नाही तर लगेच ब्रेकिंग न्यूज आणि सुपारी घेतली, तसं मी बोललेलो नाही. माझे शब्द मागं घेतले. तरी पंधरा एक दिवसांनी एखादी सभा संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर उन्हाबिनाचं नाही, जरा आणलं सूर्य मावळल्यानंतर जरा वातावरण बरं असल्यानंतर नॅपकिन कुठे नॅपकिन
<laughs>
काय किती जास्त पण काय आता तू एकदा शिकून घे आणि मग कर ना.
सारखं सारखं काय नाक नाकाला नॅपकिन लावायचं.
दरम्यान अजित पवार यांनी जी टीका केली राज ठाकरेंवरती त्याला मनसेकडून उत्तर देण्यात आलेलं आहे. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय.
अजित पवारांनी कोणाबद्दल काय बोलावं हे मला वाटतं की अजित पवारांनी एकदा विचार केला पाहिजे. कारण अजित पवारांनीच सकाळी साडेपाच वाजता शपथविधी घेतलेली, मग त्यावेळेला ती कोणाची सुपारी होती? ती सुपारी कोणाची होती? कोणाला संपवायची सुपारी होती? असं जर आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर आमचा पक्ष आहे, आमच्या पक्षाच्या भूमिका मांडायचा आम्हाला अधिकार आहे.
तेव्हा raj thackeray यांनी औरंगाबादमधल्या सभेमध्ये काल जी भूमिका मांडली त्याच्यामध्ये त्यांनी इतिहासाचे काही दाखले दिले होते. लोकमान्य टिळक यांनी पुढाकार घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगडावरच्या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार केल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी, या सगळ्या वादाबद्दल बोलण्यासाठी लोकमान्य टिळकांचे पणतू कुणाल टिळक आता आपल्या सोबत आहेत. कुणालजी, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. माझा पहिला प्रश्न थेट तुम्हाला आहे. raj thackeray यांनी जो दावा काल औरंगाबादमधल्या सभेमधून केलेला आहे त्याचा तथ्य काय आहे, ऐतिहासिक तथ्य काय?
नमस्कार. raj thackeray यांनी काल संभाजीनगरमध्ये जे सभेत उल्लेख केला की छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरची समाधी ही लोकमान्य टिळकांनी बांधली, याला आम्हीच आक्षेप नाही. कारण काय, लोकमान्य टिळकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी जे ग कार्य केलेलं आहे, जेवढं त्यांचं कार्य आहे हे स त्यांचं लोकमान्य टिळकांच्या हयातीत समाधी बांधली गेली नाही हे खरं आहे. पण लोकमान्य टिळकांचे जे कार्य आहे ते समाधी बांधण्या एवढं बांधल्या एवढंच आहे असं मला वाटतं.
हम्म
त्यामुळे राज ठाकरेंनी जे बोलले त्याच्याबद्दल अजिबात आक्षेप नाही.
बरं, पण आक्षेप असा घेतला जातोय काही लोकांकडून की हा चुकीचा इतिहास सांगितला जातोय. raj thackeray यांच्याकडून जे सांगितलं गेलं ते चुकीचं आहे. महात्मा फुल्यांनी ही समाधी पहिल्यांदा शोधून काढली आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला होता. लोकमान्य टिळकांनी नेमकं या समाधीच्या पुनर् जीर्णोद्धारासाठी नेमकं काय केलं होतं?
हॅलो,
हा, माझा आवाज येतोय कुणालजी?
येस, येतोय येतोय.
हा, माझा प्रश्न असा होता, तुम्ही म्हणालात की लोकमान्य टिळकांनी मोठं काम केलेलं आहे या सगळ्या जीर्णोद्धारासाठी, काय ते नेमकं काम होतं अगदी स्पष्टपणे सांगा.
अठराशे पंच्याण्णव साली एप्रिल महिन्यात लोकमान्य टिळकांनी केसरीमध्ये एक अग्रलेख लिहिला, ज्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना व सर्व संस्थानिकांना, सरदारांना एक प्रश्न विचारला की आपण शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी काय करू शकतो, काय करू इच्छितो. तर ह्याच्यासाठी एक मे महिन्यात त्याच साली एक पुण्याच्या हिराबागेत बैठक झाली. प औंधचे पंतप्रतिनिधी त्यांचे अध्यक्ष होते आणि लोकमान्य टिळक आणि क सरदार दाभाडे तळेगावचे त्याचे आयोजक होते त्या बैठकीचे. या बैठकीमध्ये एक कमिटी नेमण्यात आली. त्या कमिटी मध्ये लोकमान्य टिळक मेंबर म्हणून फक्त निवडून आले, अध्यक्ष पण नव्हते ते त्या कमिटीचे. तर ह्या कमिटींचा असा ग एक असं ठरलं की बाबा छत्रपती शाहूंनी जर का ठरवलं तर ते स्वतः ह्या समाधीसाठी सर्व पैसे देऊ शकतील आपल्याला आणि स्वतःच ते काम करू शकतील.
हम्म.
पण जर का आपल्याला ब महाराष्ट्राच्या जनतेला या शिवजयंती उत्सवात किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याबद्दल अजून जास्तीत जास्त सांगायचं असेल तर आपण सर्व सर्व महाराष्ट्राच्या बंधू व भगिनींकडनं जास्त पैसे गोळा करू.
हा.
त्यामुळे जेव्हा ही समाधी पूर्ण होईल तेव्हा प्रत्येक ब महाराष्ट्राच्या बंधू व भगिनीला वाटेल की बाबा आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरच्या समाधीसाठी एक छोटासा काही ना काहीतरी हातभार लावलेला आहे आणि त्यामधनं त्यांना प्रेरणा मिळेल जी पुढे आपल्याला ब्रिटिशांविरोधात लढण्यासाठी खूप महत्त्वाची ठरेल.
हा.
असा त्या कमिटीचं एक त्यामधनं निष्कर्ष निघालं आणि त्या पुढे जाऊन त्यांनी एक प फंड चालू करायचं असं ठरवलं. त्या फंडामधनं जवळजवळ असं ठरलं की आता आपण एक समाधीसाठी एक छत्री उभी करू ज्याच्यासाठी चाळीस हजार रुपये खर्च येईल. तर हे पैसे आता कसे गोळे गोळा करायचे, तर त्याच्यासाठी शाहू महाराजांचा पण एक टेलिग्राम लोकमान्य टिळकांना आला, ज्याचा त्यांनी उल्लेख केला की तुम्ही हे चांगलं कार्य करताय, पुढे कार्य चालू ठेवा आणि मला कळवा की ह्याच्यामध्ये तुम्हाला काय मदत लागते, जर का पैशांची मदत लागली तर मी जास्तीत जास्त पैशांची मदत करायला तयार आहे.
हम्म.
तरी ग त्याच्या पुढे लो या सर्व कमिटीनी पैसे गोळा करायला चालू केलं आणि अठराशे नव्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी ग जुलैच्या महिन्यात साधारणतः केसरीमध्ये या श्री शिवाजी फंडचा एक अकाउंट्स पब्लिश केले केसरीमध्ये, ज्याच्यामध्ये जवळजवळ वीस हजार रुपये जमलेले असं दिसतं. आणि त्यात असं पण दिसतं की बाबा ग लोकमान्य ह्या कमिटीनी बेसिकली हे सगळे फंड्स जे जे काही पैसे गोळा झालेले हे डेक्कन बँक म्हणून एक होती तेव्हाची, तिथे ठेवलेले आहेत.
हा.
आणि क काही काही फ पैसे हे अठराशे शहाण्णव साली पंधरा मार्चला रायगडावर लोकमान्य टिळकांच्या अध्यक्षतेखाली एक खूप मोठा शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला. तीन दिवसाचा उत्सव होता तो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म.
अठराशे शहाण्णव साली हे झालेलं आहे. त्या उत्सवाला ब्रिटिश सरकारने परमिशन दिली नव्हती. लोकमान्य टिळकांनी म म रायगडावरनं महाबळ महाबळेश्वरला गेले ते, जिथे लॉर्ड सँडर्स हे गव्हर्नर ऑफ बॉम्बे होते त्यावेळेचे, त्यांना सांगितलं की बाबा शिवजयंती का साजरी करावी, छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व काय, त्यांच्या कार्याचं महत्त्व काय, आणि एवढं पण सांगितलं की तुमच्याच सरकारमधले काही अधिकारी हे छत्रपती शिवाजी महाराजांकडनं प्रेरणा घेऊन ते स्वतः समाधीसाठी काहीतरी करू इच्छितात. तेव्हा लॉर्ड सँडर्सनी त्यांना क परमिशन दिली हा उत्सव करण्यासाठी आणि पंधरा मार्च अठराशे शहाण्णव रोजी रायगडावर ज्या सर्वात मोठा तीन दिवसाचा हा शिवजयंती उत्सव करण्यात आला, त्यासाठी काही पैसे खर्च करण्यात खर्च केलेले गेले.
हां बरं, पण पण जे पैसे गोळा झाले त्या पैशांमधून हे हे उभं राहिलं, त्या पैशांचं काय झालं?
त्या पैशांचं काय झालं म्हणजे त्या पैशां ते पैसे तसेच डेक्कन बँकमध्ये ठेवले गेले होते, त्याच्यावर इंटरेस्ट पण मिळत होता, प्रॉमिसरी नोट्स पण इश्यू केल्या गेलेल्या होत्या त्या पैशांवर.
हम्म
पण ती डेक्कन बँक दिवाळखोरीला लागली, बँकरप्ट झाली. त्यामुळे लो त्यानंतर पण लोकमान्य टिळकांनी ॲक्च्युली ब्रिटिश सरकारला विनंती केली की जे काय स आम्हाला समाजामधनं पूर्ण महाराष्ट्राच्या बांधवांकडनं आम्हाला पैसे गोळा झालेत ते आम्हाला परत द्या. पण अनफॉर्च्युनेटली ते त्यांना क प करता म्हणजे त्याचे परमिशन मिळाले नाही किंवा ते पैसे परत घेता आले नाहीत.
हां बर
पण माझं म्हणणं असं आहे की जे एकोणीसशे सव्वीस साली जी समाधी बांधण्यात आली, जी आत्ताच्या स्वरूपात आपण बघतो, तर जे एक स्मारक म्हणूनच आहे आपल्या सर्वांसाठी, त्या स त्यामध्ये जे काय रेकमेंडेशन्स जर अंमलात आणले गेले किंवा घेतले गेले, ते जी ही कमिटी होती ग शि जी कमिटी अठराशे शहाण्णव साली बसवलेली होती त्या कमिटीचे रेकमेंडेशन्स पण घेतलेले आहेत.
हां हां हां
त्यामुळे लोकमान्य टिळकांचं हे खूप मोठं कार्य आहे, ज्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजयंतीचा प्रसार सगळ्या भारतभर केला आणि ब अठराशे पंच्याण्णव सालच्या काँग्रेसच्या अधिवेशनात, मुंबईच्या अधिवेशनात लॉ रे रोडवर त्यांनी मोठ्याच्या मोठं जाहीर सभा घेतली, ज्यामध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि मदन मोहन मालवीया यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आम्हाला कशी प्रेरणा मिळते आणि त्यांचे कार्य हे सर्व देशभराला का माहीत असायला पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी लोकमान्यांनी प्रयत्न केले असं तुम्ही सांगताय. धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. कुणालजी आता आपल्यासोबत होते लोकमान्यांचे पणतू. आपण यानंतर जातोय थेट अजित पवार बोलतायत, राज्याचे उपमुख्यमंत्री.
देशाची राज्यघटना तयार करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. हे काम पूर्ण झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांना एका पत्रकारांनी प्रश्न विचारला, एवढं प्रचंड काम तुम्ही इतक्या कमी वेळात कसं पूर्ण केलं? यावेळेस बाबासाहेबांनी एकच उत्तर दिलं, माझ्यासाठी हे काम छत्रपती शिवाजी महाराजांनी फार आधीच सोपं करून ठेवलं. त्यांचं सुराज्य मी डोळ्यासमोर ठेवलं आणि त्याप्रमाणे विचार करत गेलो, त्यामुळेच एवढं प्रचंड काम मी सहज पेलू शकलो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत. आणि इथं काय चाललंय, कशा पद्धतीनं चाललंय?
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कधी श्रद्धाळू त्या ठिकाणी होते, पण ते अंधश्रद्धाळू नव्हते. लढाईवर मोहिमेवर जाताना महाराजांनी कधी मुहूर्त पाहिला नाही. उलट महाराजांनी जास्तीत जास्त मोहिमा अमावस्येच्या रात्री फत्ते केलेले आहेत, मोठे मोठे किल्ले मिळवलेले आहेत, पण पूजापाठ कर्मकांडात ते कधी गुंतले नाही आणि त्यांच्या रयतेला सुद्धा देखील त्यांनी कधी त्या ठिकाणी गुंतवलं नाही. हा इतिहास आपल्या समोर आहे आणि त्याच्यामुळं आपण वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांचा आदर केला पाहिजे. मस्जिद असेल, मंदिर असेल, वेगवेगळ्या प्रकारचं चर्च असेल किंवा कुठलंही महत्वाचं श्रद्धेचं स्थान असेल, त्या बाबतीमध्ये आपण तिथं आदरानेच माथा टेकला पाहिजे. त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण अशा प्रकारे लोकांना बनवण्याचं आणि बिघडवण्याचं आणि फसवण्याचं हे काम मात्र कृपा करून कुणी करता कामा नये, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. त्याच्यातच तुमचं माझं भलं आहे, त्याच्यातच महाराष्ट्र देशातलं एक प्रगत राज्य म्हणून ओळखलं जाणार आहे, त्याच्यातनंच देशातलं औद्योगिकदृष्ट्या आणि एकंदरीत रोजगार देणारं किंवा शेतीच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकावर असणारं, दूध व्यवसायामध्ये, कुक्कुट व्यवसायामध्ये पहिल्या क्रमांकावर असणारं, ह्या तुमचा माझ्या राज्याचा नंबर ठेवायचा असेल तर तुम्हाला मला शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा ठेवावाच लागेल. त्याच्यामध्ये एकमेकाच्या बद्दल आपण आपलेपणाने वागावंच लागेल. याच पद्धतीनं आपण गेलो तरच पुढची पिढी हिचं भलं होणार आहे. ही आपण खुणगाठ मनाशी कायमची बाळगा, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. आणि भुजबळ साहेब, तुम्ही एक चांगल्या पद्धतीचा शिवसृष्टीचा कार्यक्रम या परिसरामध्ये आयोजित केलेला आहे. लवकरात लवकर ती शिवसृष्टी पूर्णत्वाला जावी आणि त्याच्यातनं तरुण पिढीला देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय होता, महाराजांनी कशा पद्धतीनं दूरची दृष्टी दाखवली, त्यांची प्रेरणा घेऊन आमची पुढची पिढी देखील अतिशय तडफेनी स्वतःच्या पायावर उभं राहील अशा प्रकारची खात्री बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासोबत Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर काही खास, कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen Lokmat.